सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये drakshe येतात आणि उन्हाळा सुरू झाला की आपल्याला भाजी खाण्याचा कंटाळा येतो. तर एकदा ही चटणी बनवली की तुम्ही भरपूर दिवस स्टोअर करू शकता. चपाती पराठ्यांसोबत मस्त लागते आणि झटपट तयार होते. तर त्याच्यासाठी मी इथे काही drakshe घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याच्यामधले आपल्याला जे या प्रकारचे खराब drakshe आहेत ते काढून टाकायचे आहेत, नाहीतर आपली जी चटणी आहे ती लवकर खराब होते. भरपूर दिवसांसाठी टिकण्यासाठी आपल्याला या प्रकारचे खराब drakshe काढून टाकायचे आहेत किंवा काही द्राक्षांवर या प्रकारे डागसुद्धा असतात, ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत, म्हणजे चटणी भरपूर दिवस टिकते. तर याच्यामधले आपण काही drakshe घेतलेले आहेत आणि या प्रकारे आपल्याला ते कट करून घ्यायचे. तर मी जे वापरते ते मोठ्या साईजचे drakshe आहेत, त्याच्यामुळे एका द्राक्षाचे मी तीन तीन पार्ट याप्रमाणे कट करते. छोट्या साईजचे drakshe असतील तर दोन पार्ट केले तरी चालतील किंवा मधून कट केले तरीसुद्धा चालतील. तर अर्धे drakshe मी कट करून घेतलेले आहेत आणि अर्धे drakshe तसेच ठेवलेले आहेत, ते आपण नंतर वापरणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभरच तेल वापरायचे. तर तेलाचा खूप जास्त वापर करण्याची गरज नाही आहे या चटणीसाठी. तर आपलं तेल आता चांगलं गरम झालं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला कलोंजी घालायची आहे. असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. कलोंजीचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, जास्त असेल तर थोडासा कडवटपणा येऊ शकतो, त्याच्यामुळे कमीच घालायचं आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. याच्यामध्येच आपल्याला दोन चिमूट हिंग घालायचं आहे. हिंगसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव आहे ती छान येते. तर हे आपलं छान परतलं गेलेलं आहे. हे परतलं की याच्यामध्ये आपण कट केलेले जे drakshe आहेत ते घालायचे आहेत आणि द्राक्षेसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नाहीतर खालच्या साईडनी drakshe आपले जळू शकतात. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे drakshe आहेत ते आपले लवकर मऊ होतात. तर मी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. सुरुवातीला पाहू शकता द्राक्षांचा रंग आहे तो हिरवा आहे, वाफल्यानंतर द्राक्षांचा रंग आहे तो बदलतो. तर झाकण ठेवून आपण वाफवून घेऊया. जोपर्यंत आपले drakshe वाफत आहे तोपर्यंत इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला राहिलेले जे drakshe आहेत आपले ते घालायचे आहेत. तुम्ही मिक्सरला फिरवू शकता किंवा जर चॉपर असेल तर त्यांनी पण बारीक चॉप करून घेऊ शकता. तर हे आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आपले drakshe आहेत ते सुद्धा चांगले मऊ झालेले आहेत बघा. याच्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. त्याचा रंग आहे थोडासा पिवळसर झालेला आहे. हे थोडेसे परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि जे आपण मिक्सरला फिरवलेले drakshe होते त्याची जी पेस्ट आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. खूप बारीक पेस्ट नाही केलेली, याच्यामध्ये मोठे मोठे तुकडेसुद्धा आहेत, तर ते याच्यामध्ये घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करण्याची अजिबात ग्रा-, गरज नाही आहे. जे द्राक्षाचं पाणी आहे त्याच्यामध्येच आपली चटणी बनवून तयार होणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वन फोर्थ कप म्हणजे साधारण चार टेबलस्पून गूळ घालायचा आहे. जे मी वापरलेले drakshe होते ते बऱ्यापैकी गोड होते, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण मी कमी घातलेलं आहे. तुमचे drakshe खूप जास्त प्रमाणात आंबट असतील तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेला आहे गूळ, त्याच्यामुळे तो लवकर मेल्ट होतो. थोडीशी हळद घातलेली आहे. एक चमचाभर मी इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. ती कमी तिखट असते त्याच्यामुळे मी थोडी जास्त घातलेली आहे. तुम्ही तिखट वाली जी लाल मिर्च पावडर आहे ती घालणार असाल तर कमी प्रमाणात घालायची किंवा तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे. तुम्हाला किती प्रमाणात तिखट आवडतं त्याच्यानुसार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मसाले घालण्याची गरज पडत नाही आहे. एवढे जरी मसाले घातले तरी आपली चटणी आहे खूप टेस्टी होते. तर याच्यामधलं जे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. तर याच्यामधलं जे पाणी आहे ते बरंच कमी झालेलं आहे, पाहू शकता. तर खूप जास्त घट्टसुद्धा आपल्याला ही चटणी बनवायची नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर ही बऱ्यापैकी घट्ट होते. तर सुरुवातीला आपण थोडंसंच मीठ घातलेलं होतं, याच्यानंतर आपल्याला गरज वाटली तर थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण परत थोडेसे drakshe याच्यामध्ये टाकलेले आहेत, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. तर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडीशी धनेपूडसुद्धा घालू शकता. तर आपली चटणी आहे ती तयार झालेली आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा लिंब लिंबू किंवा मग एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. त्याच्यामुळे आपली चटणीची चव आहे ती खूप चांगली येते, दुप्पट होते. त्याच्यामुळे आपण लिंबाचा रस घातलेला आहे, छान आंबूसपणा येतो. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आणि ही आपल्याला चटणी छान थंड करून घ्यायची. तर आपली चटणी आहे ती पूर्णतः थंड झालेली आहे बघा. थंड झाल्यानंतर तिला घट्टपणा आलेला आहे. तर मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये बऱ्याच दिवसांसाठी स्टोअर करू शकता, पण एकदम स्वच्छ भांडं वापरायचं आहे म्हणजे आपली चटणी खराब होत नाही. तर ही चटणी तुम्ही पराठ्यांसोबत, चपातीसोबत किंवा मग मुलांना ब्रेडवर लावूनसुद्धा देऊ शकता. खूप टेस्टी होते, झटपट होते. तर एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.